बसायचं मनात श्री गणेशाय नमः म्हणायचं. विष्णवे माईक आहे का? विष्णवे महा मधुसूदनाय नमः त्रिविक्रमाय नमः वामनाय नमः श्रीधराय नमः ऋषिकेशाय नमः.
One one two three go. ए हो,
बालनी उपास कंठेला, पार्वती बालनी उपास कंठेला, पुष्पाय बालनी उपास कंठेला.
अरे रात को चमकेगा तू, ऐसा ही छा रहा है. बघू शकता आता एल एम वाला आले आणि हॅरी क्रिएशन वाला चालले आता शूट. जा ना तू. काहीच फायनली Haldi आलेली आहे आणि ब्रास बँड घेऊन आले आणि खूप उशीर केला, अक्षरशः सर्वजण कंटाळले. हॅलो एजन्सी हॅलो यूट्यूब चॅनलवर तुमचा मनापासून स्वागत आहे. दिवस दुसरा, आज आहे Haldi समारंभ, पण आता चालू असेल गणेश pujan. चला बघूया चालू झाले की नाही गणेश pujan, कारण की मला थोडासा लेट झाला, रात्री लेट झोपलोय मी. आता वाजले हा सकाळी आणि साडेनऊला सर्व कॅमेरामॅन येणार होते, परफेक्ट दहा झाले. तर बघूया कसं काही चालू आहे कार्यक्रम, असेल तर लगेच शूट करू. आज चार रील बनवायचे टोटली. पोचलो आपण वरती, इकडे चालू आहे धवलाई बाईची तयारी मस्त अशी. उकली सुद्धा केली आपल्या गणेश पूजनासाठी आणि आपल्या सर्व कॅमेरामॅन मंडळी सुद्धा आलेली आहे, म्हणजे आधीच आलेली आहे सर्व. लाईट आत्ता आले म्हणून चालू केले. आता वाजले साडे दहा, जास्त झाले.
नाही मागवायचं बाकी कोणाला पण.
Haldi जी आहे तर मग कोणाला मागवायचं?
मला नाही, मला नाही.
तुला नाही मग याला जे केला.
जे केला.
बसायचं मनात श्री गणेशाय नमः म्हणायचं.
बोलाव गणेश पुंजावत माई
विष्णवे माईक आहे का? विष्णवे महा मधुसूदनाय नमः त्रिविक्रमाय नमः वामनाय नमः श्रीधराय नमः ऋषिकेशाय नमः पद्मनाभाय नमः अधोक्षजाय नमः अच्युताय नमः जनार्दनाय नमः उपेंद्राय नमः हरिये नमः श्रीकृष्णाय नमः परम ब्रह्म परमात्मा देवता देवी गाय.
जारा जारा गणपतीचे महाराजा, नारायण रमेचे महाराजा, मृता पापर्या वाता कांडाला, जावारा जावारा कसरण्याचे महाराजा, मृता पापर्या वाता कांडाला, मृता पापर्या वाता कांडाला, जावारा जावारा
इथपर्यंत पूजा झालेली आहे. आता या गणपतीवर दोन पळ्या पाणी टाकायचं. माईक देता येतोय ना ठेवायचं गणपती परत पंचामृत.
ओम प्राणाय नमः, पानाय नमः.
देखना होगा
आता काय हो, सगळं झाल्यावर तुम्ही आणलं बरं, जाऊ दे. आता याची पूजा करताना ह्याला लागेल. आता हे सगळं उचलून या इथेच ठेवते. आलं लक्षात?
राहू दे सध्या, मला झालं कामाचं हरकत नाही.
मरण श्याम नासी संतोषी संतोषी अभयंकरा प्रियाची विक्रमाची भीती भीती चिंता करी वंशपाणी शिकला
वाणी कापाली अक्षदा कल्ला घाटी नवरी फोटोये माया मावच्या पाठच्या बहिणोला बाईच्या बहिणी कांताराच्या घरी नवरी फोटोये भक्ती माया मावच्या पाठच्या बहिणोला बाईच्या बहिणी कांताराच्या घरी नवरी फोटोये जन्म यावा मनुष्य बाई नवरी फोटोये अकल वाणी कापाली अक्षदा कल्ला घाटी आणि नवरी फोटोये जन्म यावा मनशी बाई नवरी फोटोये आधी भक्ती माया मावच्या पाठच्या बहिणोला बाईच्या बहिणी कांताराच्या घरी नवरी फोटोये
आईचा वर लागून निघे असं तो अवलंब्याची घेईल तशी अग्नीशी सद्गुरू ज्याशिवाय काय परत तुमच्या गणाचे उदयाची सर्वतो स्वामी पवित्राची तैसे तया ब्राह्मणाची असे तुझा संस्कृती काय एखाद्या सिंहासी आडवत शोभेद्राची सत्पुरुष ज्याची होय कधी काय भय नाही ज्याचे हृदय सद्गुरू संत जगाचं बळ जाणून काळामुळे वाद झाला आपण होते काही छेदन करते अभिप्राय आपणासी करून झाले धावते गेला नामा लोल तसे स्वामी तुझ माझा येथे पाचांदय कहोनी चावे तव पंकोनी
जन्म यावा जया बाई नवरी फोटोये बापा वाणी कापाली अक्षदा कल्ला घाटी नवरी फोटोये.
संतोषी तुझीवर आला ते बाहेरच टाकायची वाटी.
बघू शकता मस्तपैकी आता सूप घेतलंय. इथं बघा काय चालू केलंय, ब्राईट टू बी.
थांब रे थांब.
टाक टाक,
थांब ना एक मिनिट. माझाच अपडेट होतो.
अपडेटला लावलंय. चालू चालू ना झालं मग, चालू नाही झालं मग.
चालू आहे का पहिले? मग झालं
अपडेटलाच टाकलाय, बघू आता होतं का नाही चालू. टाकला टीम ब्राईट आणि तिने काढायला पण घेतलंय बघा.
तो इथं गेला ना म्हणून.
मिडल मध्ये पाहिजे होता. आणि इथं काय ते the bride, दुसरा घेतलाय the bride. तर दाब ना जोराने, असं जास्त झालं जरा. <laughs>
देवाचे महाराज नामान गोरे मृताचा उर्धवाला यावा दांडे डोले परशुरामाचे महाराज नामान गोरे मृताचा उर्धवाला यावा दांडे डोले नवनाथांचे महाराज नामान गोरे मृताचा उर्धवाला यावा दांडे डोले.
ते सगळे नाही घेणार का तांदूळ? हो, बरं जाऊ दे. हा टाका, सगळे टाका, टाका सगळे टाका. आणि ते उद्याचे तांदूळ आहेत ना, काढा ते. म्हणून काढले ना
मस्तपैकी आता नाव टाकून झालेलं आहे, बघू शकता तुम्ही आता.
मृताचा उर्धवाला यावा दांडे डोले मन स्वाम्याचे महाराज नामान गोरे उर्धवाला यावा दांडे डोले.
ही आर्ट आणि आर्टिस्ट आहे, ही आर्ट आहे आणि आर्टिस्ट आहे, समजलं तुम्हाला? आणि इकडे चालू केले आहेत मुहूर्ताचे चालू. चला तुम्हाला दाखवतोय.
सुनील दांडे डोले. नैतिक वर्म्याचे महाराज ऋतिक वर्म्याचे महाराज नामान गोरे मृताचा उर्धवाला यावा दांडे डोले.
याच्यात भिजवणार
धर्माचे बारा जना मन गोरे मृताच्या उलगवाला यावर आले डोले.
ते आता आपल्याला आले नाश्ता, मस्त खिचडी सर्वांना. आता थोड्याच वेळात देव सुद्धा खेळवायला घेणार आहेत. देव गेलेत आणायला आणि आमचे कॅमेरे मंडळी सर्वजण नाश्ता करून घ्या सर्वांनी. हे घे, करून घे, करून घे, तू पण करून घे, नाश्ता करून घे.
नाश्ता करून घ्यायचंय पण मला नाश्ताच भेटला नाहीये.
हा येईल, घे, टेन्शन नको घेऊ. आता चाललो आम्ही जेवण करायला. फक्त याचे एक दोन टेक घ्यायचे आहेत आता, तयारच आहेत बघू शकतो सर्वजण. हाय व्हॉट्सअप ब्रो, सबस्क्राईब कराय. तो पण ब्लॉग बनवत आहे, मिनी ब्लॉग, त्याला पण जाऊन सबस्क्राईब करा. नाव सांग तुझा. नयन जोजार ब्लॉग्स, जाऊन सबस्क्राईब करा. इन्स्टाला टाकतो, यूट्यूबला टाकतोस? इन्स्टाला टाकतो, इन्स्टाला टाकतो, फॉलो करा मग इन्स्टाला जाऊन. <laughs> काय मुवमेंट होते. परत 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 ए रिटेक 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 रिटेक. हा one one two three go. ए हो असतो तो, त्याचा चेहरा बघ. फायनली आता आम्ही निघालोय खाली जेवण करायला. सर्व कॅमेरा आणि खाली फोटो सुद्धा काढायचे आहेत आपल्याला. तर चला जाऊ, जेवण शिजलंय आणि नंतर देव केल्याचे आहेत. तर देव अजून आले नाही, त्याच्यामुळे आम्ही जेवण करून घेतो. हेच फायनली देव सुद्धा आलेत, तर शूट करूया आपण पटापट.
परशाला
टप्पा
आधिपती भवानी आईची भक्ताची मात्या.
अजून एक काढ, अजून एक काढ. <laughs> फायनली देव खेळून झालेले आहेत. अरे बघा नाचता आता Haldi लावणार आहेत अशी का. हा हा होली खेळणार आहेत होली. ते बघ तिने घेतले बघ, रजितानी घेतले तिकडे.
ते घेऊन काय फायदा नाही, तो किती देणार आहे तो.
<laughs> आता बघूया कशी नक्की होली खेळतात का Haldi खेळतात ते तुम्हाला बघायला भेटेलच. कंटिन्यू राहा ब्लॉग मध्ये. डेंजर, एकदम डेंजर, सर्वच तशी आहे. <laughs> क्वालिटी वाली माणसं, क्वालिटी ना नीरज, क्वालिटी. पाटणाला पण लाव.
ए सगळ्याची वाट लावली सगळी. बघू शकता आज हल्दी आदितीची नव्हती, दीपेशची होती. दीपेशचा अवतार बघा, पूर्ण मॅट खराब केला, सगळी Haldi Haldi. डेंजर. सेम होली खेळली त्याने, होली खेळली होली अक्षरशः. ते बोलले ते केलं. होली खेळता ना, होली होली हल्दीची होली. डेंजर, एकदम डेंजर. इकडे प्रसाद वाटप चालू आहे आणि तिकडे होली चालू आहे, हल्दीची होली चालू. आता खाली, आता बघ खाली हल्दी लावणार आहेत. बेकार एकदम. अशी हल्दी मी पहिल्यांदा बघतोय. तो सुद्धा कॅमेरावाला सुद्धा हसतोय. नक्की हल्दी कशी करतात तुम्ही कमेंट करून सांगा मला. हे बघ, चला या खाली या, आपण करूया पटापट हल्दी. हल्दी समारंभ संध्याकाळी असतं, पण आता देव केलेलं तिथं हल्दी कालवलेली होती, तीच हल्दी सगळ्यांना लावली. म्हणजे अक्षरशः एकाला पण सोडलं ना, मी सोडून फक्त आम्ही चार जण कॅमेरावाला सोडून सर्वांना लावले. मला एलर्जी आहे हल्दीची नसतं प्रत्येक गोष्टीची चेहऱ्याला, म्हणून मी काही लावत ना. एका तोंडान भरवता.
आता थांबा, फुगरी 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 फुगरी, एक दोन. आता हात सरकला मग फुगरी गेली बाजूला.
अजून काही हालत आली नाही. आता दुसरा कार्यक्रम चालू केला. हालत तिकडून निघालाय, तोपर्यंत नारायण देव उजलायचं आहे ते तुम्हाला दाखवतो या. चला अजून आता हलत दाखवीन या ब्लॉगमध्ये आणि मग नंतर रात्रीच्या हल्दी सेपरेटली ब्लॉग बनवणार आहे. तर चला तुम्हाला नारायण देव उजलायला घेतलं ते दाखवतो. आवाज तर येतच असेल तुम्हाला.
ते झाले काय न्याला गस आना नाना नाही बालनी उपास कंठेला पार्वती बालनी उपास कंठेला पुष्पाय बालनी उपास कंठेला नारायण देवाचा उपास बालनी कंठेला नारायण
बघू शकता आता एल एम वाला आलाय आणि हॅरी क्रिएशन वाला चालले आता शूट. जा ना तू. बघा दोन्ही चालू आहेत माझं, रील पण चालू आहे, ब्लॉग पण चालू आहे.
नाही, Anilsalvi.
अरे रात को चमकेगा तू, ऐसा ही छा रहा है.
Ready, three two one go.
काहीच फायनली Haldi आलेली आहे आणि ब्रास बँड घेऊन आले आणि खूप उशीर केला, अक्षरशः सर्वजण कंटाळले आहेत, एकदम डेंजर. तर चला जाऊ आपण खाली, हल्दीचा टेक घ्यायचा आहे, परत वरती जातील, पाच दहा मिनिटं बसतील, परत साडी चेंज होणार आहे. ते तुम्हाला बघायला भेटेलच समजा रीलमध्ये पण आणि ब्लॉगमध्ये पण. केलं आणायला सांगितलं.
वाजला नारायण गवरू मात्यांचे वाजे वाजवला.
आधी भक्ती माया मावच्या भाटच्या बहिणोला बाईच्या बहिणी भारताराच्या घरी नवरी पोकोये कामऱ्याच बाबत सोल्याको व्याजाच्या वतील्या गोणी नवऱ्या नवरीच बापू सोल्या.
ताई इथे बघा समोर. Okay, thank you.
तर व्हिडिओ करून घेतील मस्तपैकी पाच जणांना पाच धवलारी गावच्या पाटलाला आणि न्या ना, चला न्या, चल न्या. बाय. चला तर काही हळद गेले मस्तपैकी. आजचा सकाळपासूनचा ब्लॉग कसा वाटला नक्की कमेंट करून सांगा. डीजेचा वाजायला सुरुवात झाली, म्हणजे ऑर्केस्ट्रा वाजायला सुरुवात झाली. आता जातो फ्रेश होतो आणि तयारी करून मग जातो, कारण की हल्दीचा सेपरेटली ब्लॉग बनवणार आहे. चला, आजचा ब्लॉग जर आवडला असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया पुढच्या अशाच नवीन ब्लॉगमध्ये.